माझ्या मनात. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आलो वनात, तुझ्यासाठी आलो वनात. लांडगोबा तुझ्यासाठी आलो वनात, लांडगोबा तुझ्यासाठी आलो वनात. नाही गेलो आज शाळेमध्ये, नाही गेलो आज मळ्यामध्ये, नाही गेलो आज शाळेमध्ये, नाही गेलो आज मळ्यामध्ये. पाहायचं होत रे तू कसा दिसतो रानात, पाहायचं होत रे तू कसा दिसतो रानात. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आलो वनात, लांडगोबा तुझ्यासाठी आलो वनात, लांडगोबा तुझ्यासाठी आलो वनात. लपून बसतो की रे गवतामध्ये, लपून बसतो की रे गवतामध्ये. भीती आहे रे तुझी शेळ्यामध्ये, भीती आहे रे तुझी शेळ्यामध्ये. पाहायचं होत तू कसा दिसतो रानात, पाहायचं होत तू कसा दिसतो रानात. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आलो रानात, लांडगोबा तुझ्यासाठी आलो रानात, लांडगोबा तुझ्यासाठी आलो रानात. छान वाटलं लांडगोबाचं.